हे
ए ए ए भांडू नका, भांडू नका. मनीचा मी प्रायव्हसी भंग करतो जरा. मला मुंबईमध्ये राहुलच नाही, मी सेम डे तिथून गावी आलो. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा श्री, स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या या Shrees Angel चॅनलवरती. आज ना सात दिवसाच्या बाप्पांचं विसर्जन आहे आणि या सात दिवसांमध्ये ना आपल्याला बरेच इन्व्हिटेशन्स आले आणि आपण देखील बरेच इन्व्हिटेशन्स दिले. पण कसं ना, बऱ्याच लोकांच्या घरी गणपती बाप्पा असल्यामुळे ना त्या लोकांना आपल्या घरी येता आलं ना आम्हाला लोकांच्या घरी जाता आलं. पण आज कसं शेवटचा दिवस आहे, थोडंसं रिलॅक्स आहोत आम्ही. सो आज आपल्याला एका घरी जायचं आहे. आता कुठे जर तुम्ही विचाराल तर आम्ही ज्या बिल्डिंगमध्ये राहतो तर आमच्या बाजूच्याच विंगमध्ये एक आपले फ्रेंड राहतात, त्यांच्याच घरी जायचं आहे. या पूर्ण सात दिवसात आपल्याला बाजूच्या बिल्डिंगमध्ये सुद्धा जायला वेळ मिळाला नाही आणि आता आपण तिकडेच जाणार आहे. त्यासाठी काहीतरी बाप्पांना गोडधोड घेऊन जाऊया.
म्हणून आम्ही प्रशांत कॉर्नरमध्ये स्वीट्स घ्यायला आलोय. मिळाली बाबा एकदा प्रशांत कॉर्नरमधून मिठाई.
गर्दी कशी होती?
खूप होती ॲज युजल, कारण की काय आहे ना, आपल्या पनवेलमध्ये तितकं क्वालिटी स्वीट्स अजूनपर्यंत कुठलंही शॉप नव्हतं आणि अचानक प्रशांत कॉर्नरने गणेश उत्सवाच्या ह्याच्यामध्येच धडक घातल्यामुळे तिथे भयंकर गर्दी, म्हणजे एक असं पाऊल ठेवायला जागा आणि ती लोक वेडी होतात की काय असं वाटतं कधी कधी. त्यांना सुचत नसेल काय करायचं, कुणाला काय द्यायचंय ते.
लिटरली मला गर्दी अजिबात जमत नाही, त्यामुळे मी काय करायचो, हिलाच पाठवायचो, जा तुला काय पाहिजे ते घेऊन ये. मी शॉपच्या बाहेर मस्त वेट करायचो. इतकी गर्दी तिथे सध्या गणपतीच्या पिरियडमध्ये चालू आहे आणि असा मराठी माणसाचा ब्रँड मोठा होताना बघून खरंच खूप छान वाटतंय.
आणि मुळात ना इन्स्पायरिंग वाटतं खूप, कारण की आपण बऱ्याचदा बघतो की जे लोक महाराष्ट्रीयन नाही आहेत ती लोक जास्त गुजराती, मारवाडी किंवा बाकी लोक आहेत, ती लोक त्यांच्या बिझनेसेसमध्ये एवढी मेहनत करतात आणि एका लेवलला पोचवून ठेवतात.
बरोबर.
पण ठीक आहे, मराठी माणसांमध्ये पण अशी लोकं आहेत जी आपला बिझनेस एका लेवलला नेऊन ठेवतात, एक स्वतःची स्पेशल ओळख निर्माण करतात, स्वतःची ब्रँड व्हॅल्यू निर्माण करतात. आणि आपल्यासारख्या यूथसाठी ती इन्स्पायरिंगच आहे, कारण की आपण स्वतः पण असं काहीतरी केलं पाहिजे, त्यांच्याकडून शिकलं पाहिजे. आणि मला खूप भारी वाटतं. तसंच एक निसर्ग ढाबा आहे, तो एक माझा बोलतात ना आयडियल आहे
सोलापूरचा निसर्ग ढाबा बेस्ट बेस्ट म्हणजे बेस्ट हॉटेल देखील आहे ते आणि त्यांचे मॅनेजमेंट देखील बेस्ट आहे.
सोलापूरचा. हां, खूप
आणि आता हे प्रशांत कॉर्नर काही ब्रँड बनवला आहे त्यांनी, तो ब्रँडच बनवला आहे.
खरंच खूप जबरदस्त होती.
मनी पण खालीच होती ना मनो,
खाली वरच गेली असेल नाही तर त्यांची.
ही तिची दुश्मन भांडण करेल तिच्यासोबत.
ए बाय बाय बाय
काय ग? ए ए ए भांडू नका, भांडू नका.
ए म्हणा, तुला हे शिकवलंय असा आवाज करायला?
चल,
असा आवाज करायला शिकवलाय का?
कशी ओरडते का? हा चल आपण त्या विंगमधून जाऊ, त्या विंगमधून जाऊ आपण.
हा, असा आवाज करायला शिकवलाय? ए चुप बसते का? चल म्हणो.
ये इकडे चल.
चला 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 माझ्या घर. चल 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 लवकर.
हॅलो, चला म्हणा या.
चल चल आत आत आत, ती भांडू नको तो.
ती दुसरी मांजर आली, यासोबत भांडायला लागली.
चल. हम्म
हे आहेत निमिष भाऊ, हे आहेत प्रतीक्षा. तर आमच्या जस्ट बाजूच्या सोसायटीमध्ये राहतात आणि पहिल्याच हा बा आम्ही बी विंगमध्ये राहतो, हे ए विंगमध्ये राहतात आणि चांगली ओळख आहे आमची, बट सहसा येणं जाणं आमचं होत नाही.
बाजूच्या नाही रे, ए विंग विंग मध्ये राहत आहे.
पहिल्याच दिवशी बाप्पाच्या आगमनाला त्यांनी आपल्याला बोलवलेलं, बट शेवटच्या दिवशी येणं झालं. आता तुम्हाला तर जमलंच नाही यायला.
हम्म
काय आम्ही पण येऊ आता.
हां, तर बाय the way आम्ही जितका मनीचा लाड करतो ना तितकेच हे सुद्धा करतात. तर मला नेहमी हे फोटो क्लिक करून पाठवतात मनीचे आणि खूप छान फोटोग्राफी करतात.
म्हणून पर्सनल फोटोग्राफर.
हां, <laughs> आणि बऱ्याचदा कसं म्हणून जर आपल्या घरी नसेल तर इकडे यांच्या घरी असते. घरी बसून राहिली त्यांनी इकडे शी करायला आली.
काय करते?
शी की सू करते? ती भांड्यात बसली तर सू करते. भांड्यात बसली ना ती मनीचा मी प्रायव्हसी भंग करतो जरा. नाही आता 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 ती भांड्यामध्ये बसली कशी बघा सू करायला.
गबास बाळा.
पाणी टाकावं लागेल. म्हणून राहू दे पाणी. ती माती ती पायाने कशी करते.
तिला खाली त्यासाठी सवय लावायची असते की खाली तू करत जा, तुझं नॅचरल जे तुमचं आहे. हे कशी आली पळत?
काहीतरी गडबड केली ना तिने आता इकडे. गेल्या कित्येक दिवसांपासून आपल्या घरात, आपल्या मनात, आपल्या हृदयात बाप्पाचं आगमन झालं होतं. आनंद, उत्साह, भक्ती सगळं काही या दिवसांमध्ये अनुभवायला मिळालं. पण आज तो क्षण आलाय ज्या क्षणाला मन मान्यच करत नाही. आज आपल्या बाप्पाचं विसर्जन आहे. डोळ्यात पाणी येतंय कारण बाप्पा आता आपल्याला सोडून जाणार आहेत. पण बाप्पाचं प्रेम, बाप्पाची कृपा, बाप्पाची ऊर्जा ही कायम आपल्यासोबत राहणार आहे. आपण बाप्पाला निरोप देतोय, पण हा निरोप नाही, ही नवीन सुरुवात आहे. कारण पुढच्या वर्षी आपण पुन्हा सगळ्या उत्साहाने म्हणणार आहोत, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
गणपती बाप्पाचं विसर्जन केल्यानंतर मला मुंबईमध्ये राहुलंच नाही. मी सेम डे तिथून गावी आलो आणि गावी कसं आलो हे तुम्हाला उद्याच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये थोडी एनर्जी माझी जरी डाऊन वाटत असली त्याचं कारण होतं बाप्पाचं विसर्जन. आणि आता मी गावी आलो आहे, आता थोडा चार्जअप होतो आणि इथून पुढचे व्हिडिओ तुम्हाला एनर्जेटिक बघायला मिळणार आहेत. सो इथून पुढचे येणारे व्हिडिओ देखील तुम्ही नक्की बघा. आणि आजचा हा व्हिडिओ मी इथे संपवतोय. जर तुम्हाला काही कारणास्तव आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल श्रीज एंजलला तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. आणि नाईट ड्राईव्ह करायचं एक बेनिफिट सी एन जीवाल्यांना काय मिळतं माहिती आहे तुम्हाला? आम्ही आता सी एन जीवाले आहोत, तर नाईटला तुम्हाला सी एन जी पंपावरती लाईनच मिळत नाही. त्यामुळे तुम्ही जर कधी ट्रॅव्हल करत असाल तर नाईटला ट्रॅव्हल करून बघा. दिवसा तुम्हाला भल्या मोठ्या रांगेत उभं राहावं लागतं, पण नाईटला पहिली गाडी आपलीच लागते.